धुळे महावितरण विभागतर्फे लाईनमन दिवस साजरा. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पॉवर हाऊस येथील महावितरण येथील मुख्य कार्यालय या ठिकाणी आवारात धुळे महावितरण विभागाच्या वतीने आज केंद्र शासनाने जाहीर केलेल्या लाईनमन दिनानिमित्त या ठिकाणी लाईनमन दिवस हा उत्साहात साजरा केला. यावेळेस सर्व अधिकारी, लाईनमन यांचा या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. तर येत्या काळात देखील लाईनमन, अधिकारी, कर्मचारी यांनी अतिशय उत्कृष्टपणे आपले कार्य बजवावे अशा देखील शुभेच्छा या ठिकाणी देण्यात आल्या व या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यकारी अभियंता जोशी, अधिकारी नागरे, इंजिनियर अनिल पाटील, एम वाय गायकवाड, लाईनमन, अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मी N Y Gaikwad, principal technician, Parwa कक्ष, देवपूर सब डिव्हिजन आणि धुळे सर्कलमध्ये मी कार्यरत आहे. आजचा अवचित आजचा हा दिवस जो आहे, हा केंद्र शासनाने आजचा हा दिवस लाईनमन दिवस म्हणून साजरा करण्याचे जे आम्हाला दिले आहे, त्याबद्दल केंद्रीय शासनाचे आम्ही आभार व्यक्त करतो, राज्य शासनाचे बी आभार व्यक्त करतो. आणि महावितरण कंपनीच्या माध्यमातून अधिकाऱ्यांनी जो आज लाईनमनांना जो सत्कार दिला, आज सन्मान दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि लाईनमनांना असं प्रोत्साहन, असं कौतुकाची थाप जर मिळत राहिली तर लाईनमन हा जीवावर उदार होऊन जसं प्रयत्न करतो, प्रत्येकाला अंधारातून उजाळा आणण्याचं काम करतो, त्या पद्धतीने तो दुहेरीने काम करेल आणि जन जनतेला, ग्राहकाला चांगली सेवा देण्याचं काम करेल आणि असे कार्यक्रम नेहमी होत राहावे अशी अपेक्षा बाळगून मी सर्व धुळ्या टीमच्या वतीने, महावितरण कंपनीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि आजच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमचे माननीय मुख्य अधीक्षक अभियंता वैरागडे साहेब, तसेच कार्यकारी अभियंता जोशी साहेब, तसेच आमचे देवपूर डिव्हिजनचे नागरे साहेब, तसे उपस्थित इंजिनियर अनिल पाटील साहेब, तसेच बाकीचे सहकारी मित्र, लाईन स्टाफ आणि अदर सेक्शनचे अधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते आणि शोभदार हा कार्यक्रम संपन्न झाला असं अध्यक्षांच्या भाषणाने आम्ही समाप्त केला. आभारी, धन्यवाद.